जगात सगळ्या सृष्टीमध्ये, सारी कायनात में इंसान और सभी बाकी के बचे हुए प्राणी, जानवर, इनमें एक ही फरक है. एकच फरक आहे. बाकीच्यांना रडता येतं, एकमेकांना संदेश देता येतो, सगळं काही करता येतं, संसार करतात, घर बांधतात, सगळ्या गोष्टी करतात, पक्षीसुद्धा, पण हसता येत नाही. फक्त माणसांना ही देणगी दिलेली आहे आणि तीही आपण हळूहळू विसरत चाललोय. मग हळूहळू जसं माणसाची शेपटी निघून गेली तसं हसणं निघून गेलं तर हे जग नीरस होईल. पण kasewar सरांसारखे कलावंत जोपर्यंत आपल्यामध्ये आहेत, आपल्याला ते हसणं विसरू देणार नाहीत हे नक्की. तेव्हा आपण पुन्हा एकदा त्याचे आभार मानूया.
तर वेगवेगळे नेते या ठिकाणी आले असताना त्यांनी शुभेच्छा दिल्या असतात, तर त्यांचा अंदाज कसा असता बघा. सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब,
महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आनंदवन मित्र परिवाराच्या माध्यमातून प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा यासाठी अहोरात्र कार्य केलं जातं. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. जरी आज तुमच्याकडे घड्याळ नसेल तरी चालेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये तुमची वेळ चांगली आली पाहिजे याच्यासाठी कार्य केलं पाहिजे.
thank you. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब. चव्हाण साहेबांसमोर देखील त्यांचा आवाज काढला, झीला पण काढला होता मी तो आवाज आहे ना. चव्हाण साहेब सध्या कसे बोलतात बघा.
तर मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये बरेच बदल घडत आहेत.
राज्य शासनाच्या गोष्टी आपण पाहत असतो. बरं, सच्चिदानंदचं या ठिकाणी मुद्दावर कौतुक करायचं, कारण त्याचं कौतुक कोणी करत नाही म्हणून मला करावं लागते. विषय असा आहे की एवढा गुणी कलाकार आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची जाण आपल्या सर्वांना आहे. हे कमळासारखं तुझं हे आयुष्य फुलत गेलेलं आहे, तसा सुगंध लोकांना देत जा. त्याचा स्वतःचा सुगंध स्वतः घ्यायचा नसतो. आपलं कार्य करायचं असं. सन्माननीय पाटील साहेब या ठिकाणी आहेत, अमोल मालेगावकर जी आहेत. हे कलाकारांना प्रेम करणारी आणि कलावंत असणारी ही मंडळी या ठिकाणी ज्यावेळेस समोर असतात त्यावेळेस एक कलाकार माझ्यामधला देखील जागा होतो. त्यामुळे मला तुमच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या. कलाकारांना जगवा, त्यांचं व्यवस्थित पेमेंट द्या, पेमेंट थोडंसं वाढून देण्याचा प्रयत्न करा. या दीड हजार दोन हजारामध्ये काय होत नाही. आणि लाडक्या बहिणीला आपण दीड हजार रुपये देतो. लाडक्या भाऊजींनी काय करायचं, लाडक्या कलाकार भाऊजींनी काय करायचं याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. धन्यवाद. नुसत्या टाळ्या वाजून होत नाही, जाताना काही ना काही ते पेमेंट द्या. Thank you, thank you.
काढतो काढतो सगळं. दुकान चालू झाली का रे? रामदासजी आठवले साहेब.
आज या ठिकाणी मी आलो आणि तुम्ही आला. महिलांची संख्या या ठिकाणी आहे थोडीशी कमी, पण त्यांच्या टाळ्यांची मी देतो हमी. जोरदार टाळ्या वाजवा, कारण ज्या समाजामध्ये असतात महिलांचा मान, त्या महिला घरी गेल्याच्या नंतर नवऱ्याच्या डोक्याला देत नाहीत ताण.
आणि यानंतर किरीट सोमय्या साहेब कोणाकोणाला माहित आहे? बऱ्याच लोकांची दुकानं त्यांनी चालवली. किरीट सोमय्या साहेब.
आता उचलली दीपकी लावली टाळ्याला, आजच्या गोष्टी करून होत नाही. महाराष्ट्रामध्ये जगत असताना कलावंतांना न्याय मिळाला पाहिजे आणि या मंचावरती उपस्थित सर्व कलाकार हे प्रामाणिक आहेत आणि त्याचे सगळे पुरावे मी माझ्या खिशात घेऊन फिरतो.
आदरणीय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब.
अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचंय, नांदेडच्या कलावंतांना जो मान सन्मान आपण देत आहे हा मान सन्मान महाराष्ट्रामध्ये देखील मिळाला पाहिजे. असे आनंदमंचे कार्यक्रम तुम्ही वारंवार ठेवा. मी या ठिकाणी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
Thank you, thank you. कि हर खुशी खुशी मांगे आपसे, हर फूल खुशबू मांगे आपसे, आप सभी की जिंदगी इतनी रोशन हो कि ऊपर वाला सूरज भी रोशनी मांगे आपसे, रोशनी मांगे आपसे. Thank you.